का केवळ प्रशिक्षणच फक्त दिलं जाईल?
नाही, तुमचा प्रश्न अतिशय चांगला आहे. एक तर तुम्ही आमचा जर डिझाईन कोर्स बघितला तर आमचा डिझाईन कोर्समध्ये तीन वर्षांनी चार वर्षाचा हा डिझाईन कोर्स आहे आणि हा कोर्स काय आम्ही युनिव्हर्सिटीने डिझाईन केलेला नाही, आम्ही काय एक्सपर्ट्स लोकांशी डिस्कस करून हे सिलेबस आम्ही तयार केलेला आहे. आणि याच्यामध्ये म्हणून मी मगाशी सांगितलं की दोन अडीच महिन्यापूर्वी आपल्या राज्यातले सगळे जे टॉप प्रेस रिपोर्टर्स आहेत किंवा संपादक आहेत किंवा एडिटर्स आहेत, अशांची पण आम्ही एक कॉन्फरन्स घेतली आणि याच्यामध्ये journalism, mass media and communication, आता जे टॉप मीडिया हाऊसेस आहेत, फॉर एक्झाम्पल इंडिया टुडे असेल, सी एन एन असेल किंवा नॅशनल लेवलचे चॅनल्स असतील, प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, तर ह्यांच्याशी पण आम्ही डिस्कस केलेलं आहे आणि हे सगळं करून आम्ही एक डिझाईन कोर्स बनवलेला आहे. आता त्याच्यामध्ये कोणकोणत्या डिटेलिंग गोष्टी येतील त्या तुम्हाला आम्ही वाटलंच तर त्याचा एक प्रॉस्पेक्टस आम्ही तुम्हाला देऊ शकतो. We can give them the prospectus also की what we have design. आणि ते बघितल्यानंतर ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. जॉब ऑपॉर्च्युनिटी हा एक भाग आहे, कारण तो depends upon that media house management, ते काय धोरण ठरवतं त्याप्रमाणे होतं. दुसरा भाग असा आहे की एक प्रेस रिपोर्टिंग करण्याकरता ज्या तुम्हाला आवश्यक बाबी आहेत, कारण आता इथून पुढं कॉम्पिटिशन खूप आहे, सगळ्यालाच कॉम्पिटिशन आहे, तुम्हाला आहे, आम्हाला आहे, सगळ्यांना आहे. There is a tremendous competition. तर त्या दृष्टीने हे हे सिलेबस आपण डिझाईन केलेलं आहे. तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये चेंजेस करण्याचे अधिकार पण युनिव्हर्सिटीला आहेत. त्यामुळे आम्ही सुद्धा असं काही रिजिड नाही की हाच आमचा सिलेबस तुम्ही ॲक्सेप्ट करा. उद्या आम्हाला वाटलं, काही सजेशन्स आम्हाला आले की ह्याच्यामध्ये हा बदल करा, तर we are flexible to do all these things. आणि म्हणून आम्ही आता आमच्या इथं नरेंद्रजी बसलेले आहेत इथं, अशी बरीच टीम आता ह्या मीडिया ह्याच्यामध्ये जे ॲक्च्युली फील्डवरती काम करत होते असे पण काही लोक आम्ही हायर केलेले आहेत. तर मला वाटतं त्याच्यामध्ये आता फॉर एक्झाम्पल राजदीप सरदेसाईंशी आमचं बोलणं झालं किंवा आणखीन जे काही म्हणजे त्या मीडिया हाऊसेसला सुद्धा काय पाहिजे, आता मराठी मीडिया मोठा आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया मोठा आहे, आता तुमचे मोठ्या प्रमाणावर डिजिटल मीडिया पुढे आलेला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट केलेल्या आहेत. तर मला वाटतं ह्याचा फायदा निश्चितपणानं होईल, कारण बऱ्याच लोक इन्क्वायरी करतात ह्याच्यामध्ये.
सर.